यानंतर बातमी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातली. खरं तर दहा हजार रुपयांची तातडीची मदत शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं आणि त्यासाठी राज्य सरकारनं जिल्हा बँकांकडे तीन हजार कोटींची तरतूद सुद्धा केलेली होती, परंतु जिल्हा बँकांनी शिथिलता दाखवल्यामुळे शेतकऱ्यांना दहा हजार मिळाले नाहीत असा आरोप खुद्द मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी ही माहिती दिली. तसंच कर्जमाफीचे घोटाळे टाळण्यासाठी पंधरा पानी पानी फॉर्म गरजेचा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुंबईतल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात आज विधिमंडळामध्ये जे जे प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहेत. आपण पाहूया.
दुर्दैवाने काय कारण मला माहिती नाही, पण त्याला शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स फार नव्हता, काही ठिकाणी होता, पण जिल्हा बँकांनी या संदर्भात जे कॉपरेशन करायला पाहिजे ते केलेलं नाही, नाही केलेलं. आणि काही बँका तर अशा आहेत की ज्या जाणीवपूर्वक, म्हणजे मी उल्लेख करेन अमरावती जिल्हा बँक जाणीवपूर्वक, म्हणजे या ठिकाणी शेतकरी मरत असताना देखील कारवाई करतोच आपण, पण ते हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात, ते ठीक आहे करू, पण काही बँकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारे केला, त्यांना भविष्यात काय करायचं ते बघू. बँकांनी यात हात धुवून घेतले आहेत, अनेकांनी आपलं चांगभलं करून घेतलेलं आहे, आणि म्हणून मग आपण हा निर्णय केला की जर आपण केवायसी केलं, आज आधारने एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला दिलेला आहे, जनधन योजनेमुळे आपण अकाउंट काढलेले आहेत, आधारचं आता महाराष्ट्र लिडिंग आहे, शंभर टक्के जवळजवळ आपण सॅच्युरेशनवर गेलो आहोत आधारमध्ये, प्रत्येकाचा आधार आहे, आणि म्हणून या आधारचा केवायसी आपण केलं तर त्यातनं आपण मोठ्या प्रमाणात ह्या ज्या काही भानगडी झाल्या आहेत, गडबडी झाल्या आहेत, या गडबडी त्या ठिकाणी आपण थांबवू शकू. आणि म्हणून आपण तो फॉर्म तयार केला. आता याच्यातला दुसरा मुद्दा जो सातत्याने समोर येतोय की तुम्ही ऑनलाईन केलेला आहे, मग ती वेबसाईट उघडत नाही, मग हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. सव्वीस हजार आपले सरकार सेवा केंद्र आज याच्याकरता कार्यरत आहेत आणि या केंद्रांवर दोन्ही सुविधा दिल्या, ऑनलाईनही भरता येतो किंवा ऑफलाईन जरी फॉर्म आणून दिला तरी देखील तो स्वीकारला जाईल, फक्त तो ऑफलाईन आम्ही ऑनलाईन करू आणि बायोमेट्रिक घेऊ. विदर्भातल्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांची एकूण कर्जमाफी किती झाली? दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाची. मुंबईची कर्जमाफी किती झाली? दोनशे आठ कोटी रुपयाची.
म्हणजे आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांची जेवढी कर्जमाफी तेवढीच कर्जमाफी मुंबईची. आणि आणि बघा किती बदमाशी आहे हे, मी तुमच्यावर दोष नाही देत, पद्धतीचा दोष आहे. अच्छा, एक अजून मजेदार गोष्ट सांगतो आपल्याला. ही जी दोन हजार आठ नऊ ची कर्जमाफी झाली आहे याची एकत्रित यादीच अवेलेबल नाही, कोणाची झाली ती. खूप प्रयत्न केला मी काढायचा, एकत्रित यादी द्या, जिल्ह्यातनं द्या, बँकातनं द्या, कशातनंही द्या, ती यादीच मिळत नाही.
तर पंधरा पानांचा हा फॉर्म भरण्यासाठी सोपा आहे आणि अयोग्य व्यक्तींनी कर्जमाफीचा लाभ उठवू नये यासाठी या फॉर्मची तरतूद असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आज सांगितलं.